करकंब येथील लोकमंगल नागरी पतसंस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान व सत्कार संपन्न. इयत्ता दहावी व बारावी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. लोकमंगल पतसंस्थेचा अभिनव उपक्रम. करकंब प्रतिनिधी. करकंब येथील लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर शाखा करकंब यांच्या वतीने सालाबाद प्रमाणे याही वर्षी इयत्ता दहावी व इयत्ता बारावी झालेल्या शालांत परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान व सत्कार नुकताच करकंब येथील लोकमंगल नागरी पतसंस्थेच्या शाखेत संपन्न झाला. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर शाखा करकंब इयत्ता दहावी व बारावी परीक्षेमध्ये चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व सत्कार कार्यक्रम शाखेमध्ये पार पडला. शाखेचे सल्लागार यांच्या हस्ते उपस्थित गुणवंत विद्यार्थ्यांचा गुलाबपुष्प आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित सर्व गुणवंतांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सदर कार्यक्रमास शाखेचे सल्लागार चरणसिंग रजपूत, प्रभाकर ठोंबरे, तुळशीदास शिंगटे तसेच शाखाधिकारी लक्ष्मण बागल व सर्व कर्मचारी, पालकवर्ग उपस्थित होते. सत्कारमूर्ती गुणवंत विद्यार्थी खालीलप्रमाणे: टकले रितिका नवनाथ, टकले मानसी अनंता, महामुनी आदित्य इंद्रजित, रजपूत पृथ्वीराज विजयसिंग, शिंदे प्रणव लक्ष्मण, गोळमे पार्थ किरण, भोसले नयन विष्णू. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी करकंब सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.